मानवाधिकार आयोगाने घेतली हडोळतीच्या शेतकऱ्याची दखल, जिल्हाधिकारी यांना दिली नोटीस, 2 आठवड्यात अहवाल सादर करण्याची दिली सूचना. बैलांच्या ऐवजी स्वतःच्या खांद्यावर जू घेऊन पिकाची मशागत करीत असलेल्या अहमदपूर तालुक्यातील हडोळती येथील घटनेचे वृत्त मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले होते. याची दखल थेट राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाने घेतली आहे. या शेतकऱ्याच्या संदर्भातील ॲक्शन टेकन रिपोर्ट 2 आठवड्यात सादर करण्याच्या सूचना आयोगाने जिल्हाधिकारी यांना दिल्या आहेत. अहमदपूर तालुक्यातील हडोळती शिवारात शेतकरी अंबादास पवार जू स्वतःच्या खांद्यावर कापूस पिकात मशागत करत होते. त्यांच्या पत्नी मुक्ताबाई देखील त्यांना मदत करत असतात. हे वृत्त प्रकाशित होताच त्याचे पडसाद विधिमंडळात उमटले होते. त्यानंतर अंबादास पवार यांच्याकडे मदतीचा ओघ सुरू होता. कृषी विभागाचे अधिकारी, राजकीय नेत्यांची रीघ लागली होती. त्यानंतर आता राष्ट्रीय मानव अधिकार आयोगाने याची दखल घेतली असून आयोगाची सदस्य प्रियंका कानुनगो यांच्या न्यायपीठाकडून लातूर जिल्हा अधिकाऱ्यांना या संदर्भात नोटीस देण्यात आली आहे. या आयोगाच्या नोटिसीनंतर प्रशासनाला ॲक्शन टेकन रिपोर्ट 2 आठवड्यात सादर करावा लागणार आहे. प्रभारी जिल्हाधिकारी शिल्पा करमरकर यांनी या संदर्भात सांगितलं आहे की राष्ट्रीय मानव अधिकार आयोगाकडून नोटीस आली आहे. ॲक्शन काय घेतली या संदर्भात त्यांनी 2 आठवड्यात रिप्लाय मागितला आहे. मानव अधिकार आयोगाकडे म्हणजे कोणी तक्रार केली आहे का, सुमोटो माध्यमातून तक्रार दाखल झाली याची पाहणी केली जाईल. 2 आठवड्यात अहवाल सादर केला.